नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज बघणार आहे आपण एक आगळी वेगळी अशी सुंदर अशी डिझाईन जी अजून कोणीही बनवली नाही, पाहिली नाही, अशी आज आपण डिझाईन बनवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचा जास्त वेळ नाही घेता छानशी व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया. बघा, आपण घडी घेतलेली आहे, बत्तीस बत्तीस छाती आहे म्हणून आपण घडी घेतली साडेआठची. अशी आपण साडेआठ ची घडी घेत, साडेआठ अधिक दीड इंच अशी साडेनऊची आपण घडी घेतलेली आहे. बघा, सव्वा पाच इंचाचा आपण शोल्डर आणि मोंढा पण घेतलेला आहे. गोलगळा हा आखून घेतला आणि त्याची कटिंग करून घेतली. हा घेतला आपण पीस, त्याच्यावर हे अस्तर असं ठेवून घ्यायचंय. जसं आपण अस्तर कट केलंय तसंच आपल्याला ते अस्तर ठेवायचंय आणि सगळीकडनं ते घ्यायचंय शिवून. बघा, याप्रमाणे सगळीकडनं अगदी व्यवस्थित अशी शिलाई आपल्याला मारून घ्यायची. कसं शिवायचं हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आली, दाखवत आली, त्याप्रमाणे तुम्ही ते अस्तर जॉईंट करायचे. अगदी सावकाश आणि हात व्यवस्थित ठेवून ते कपडा प्लेन करून आणि आपण हळूहळू ते शिवून घ्यायचे, म्हणजे काय होईल, फुगा वगैरे पडणार नाही. बघा, इथे आपल्याला गळ्याचा भाग जोडायचा आहे, तिथे सुद्धा असं सावकाश शिवून शिवून आणि असं गळा खाली आकार आला की असं कपडा वळवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्याने काय होईल, गळ्याला आकार वगैरे व्यवस्थित येईल. बघा, ह्याप्रमाणे सगळीकडनं आपण ती शिलाई मारून आणि अस्तर कंप्लीट करून घेणार आहे. बघा, आपलं अस्तर जोडून झालंय. आता काय करायचं, जो कपडा उरलेला आहे जास्तीचा तो आपल्याला घ्यायचा आहे कट करून. अगदी सावकाश आणि व्यवस्थित असं आपल्याला ते कट करून घ्यायचंय. सगळीकडनं जो जेवढा कपडा जास्त दिसतो मैत्रिणींनो तेवढा सगळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. खालच्या साईडला सुद्धा आपला कपडा जरासा बाहेर आलेला आहे तो सुद्धा आपण हा कट करून घ्यायचा आहे. म्हणजे आपला पाठीचा भाग जो आहे तो कंप्लीट असा छान असा तयार झाला. बघा, आता आपल्याला घ्यायची टक्स मारून. टक्ससाठी आपण हे नॉच पाडून घेतले कात्रीने आणि खाली अर्धा इंच पकडून वरती साडेचार इंच उंचीला असा हा टक्स आपल्याला मारून घ्यायचा आहे.
बघा दोन्ही टक्स आपल्याला याप्रमाणेच मारायचे. आता आपल्याला कमरेला पट्टी लावून घ्यायची. पट्टी एका बाजूने काय केली आपण टीप मारून ती फोल्ड करून घेतली आणि ती पट्टी ठेवून बघा या पट्टीला असं सेंटरला आलं की प्लेट मारायची ब्लाऊजच्या सेंटरवर. त्याने काय होईल, पाठीचा भाग जो आहे ना तो वरती उचकत नाही, प्लेन बसतो, म्हणून ती ती आपल्याला चुनी तिथे टाकायची. बघा या पट्टीवरती आपल्याला द्यायची दापटीप. दापटीप ही पट्टीवरतीच आली पाहिजे, त्याच्याने मग आपल्या पट्टीला फिनिशिंग छान येईल आणि जेव्हा आपण ती मध्ये फोल्ड करतो ना ती व्यवस्थित फोल्ड होईल, म्हणून काय करायचं पट्टीवरच दापटीप द्यायची. आता व्यवस्थित अशी मध्ये पट्टी धरून आणि फोल्ड करून आणि त्याच्यावरती आपण एक शिलाई मारून घेणार आहे. बघा अगदी सुंदर असं कुठे खेचलं नाही, ताणलं नाही, अगदी छान अशी फिनिशिंग त्या प्लेट मुळे आपल्या ब्लाऊजला आलेली आहे. बघा आता आपल्याला पायपिंग करून घ्यायची. मैत्रिणींनो बऱ्याच वेळा मी दाखवले तुम्हाला पायपिंग कशी करायची. तर बघा साधारण दीड एक दीड इंचाची पट्टी आपण काढली, दीड इंचाची रुंदीला, आणि ती पट्टी सरळ अशी फक्त ठेवून आणि शिलाई मारून घ्यायची. बघा अगदी सोप्या पद्धतीत आणि एकदम छान अशी पायपिंग आपली तयार होते. पट्ट्या ह्या क्रॉसच काढायच्या आहे आठवणीने, सरळ नाही काढायच्या. क्रॉस काढल्या ना तेव्हाच पायपिंग छान येते. बघा आपली एक शिलाई मारून तयार झाली. आता काय करायचं, ती पट्टीमध्ये आपण फोल्ड केली, तर फोल्ड किती केली, जेवढे अर्धा इंच आपण शिलाई मारली होती तेवढे त्या अर्धा इंचावरती ती पट्टी आपण फोल्ड करून घेतली. जितका तो कपडा आहे ना शिलाई मारलेला त्याच कपड्यावरती ही पट्टी फक्त फोल्ड करायची आहे आणि एक शिलाई त्याला मारून घ्यायची. थोडीशी कडेला शिलाई मारायची आहे, म्हणजे कडेला म्हणजे कुठे तर कपड्याच्या ब्लाऊजच्या आणि त्या पट्टीच्या थोडंसं म्हणजे एकदम खाचेत पण नाही मारायची, पट्टीच्याच कडेला मारायची, पण ब्लाऊजच्या आणि पट्टीच्या मध्ये मारायची. बघा हा उरलेला जो कपडा दिसतोय आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे. कट करताना व्यवस्थित करायचा, म्हणजे ब्लाऊजला धक्का नाही लागू द्यायचा. अगदी सावकाश असं धरून आणि कट करून घ्यायचंय. मैत्रिणींनो या पद्धतीने तुम्ही पायपिंग करून बघा, अतिशय सुंदर अशी आपली पायपिंग येते. बघा आपला हा कपडा कट करून झाला. आता जी अर्धा इंचाची पट्टी ते पुन्हा एकदा फोल्ड करून एकदम खा-, खाचेमध्ये अशी आपल्याला शिलाई मारायची. त्याच्याने काय होईल, आपली पायपिंग एकदम गोल आणि छान अशी पायपिंग तयार होईल. कुठेही उलटी होणार नाही, काहीच होणार नाही. अगदी सुंदर अशी आपली पायपिंग येणार आहे.
बघा आपली पायपिंग सुद्धा अगदी व्यवस्थित अशी करून झाली. आता आपल्याला ब्लाऊजला घडी मारायची आहे आणि त्याचं सेंटर काढायचं आहे. तर बघा काय करायचं आता, अगदी सुंदर अशी पायपिंग झाली, तुम्ही बघू शकता गोलगळा आलाय, कुठेही उलटी पडत नाही, कुठे कपडा बाहेर येत नाही, काहीच नाही. एकदम सुंदर अशी बघू शकता तुम्ही, आतून पण एकदम छान आलेले आहे. तर आता आपल्याला खडू घ्यायचा आणि खडूच्या सहाय्याने काय करायचं, एक रेष मारून घ्यायची. तर बघा इथे आपण आहे ना दोन इंच मोजून घेतलंय, दीड ते दोन इंच मोजायचे असं, गळ्याच्या थोडंसं खालून साधारण अर्धा इंच वरती ह्या अंतरावरती आपण ते मोजून घेतले. बघा हे मोजल्यानंतर आपल्याला पट्टी घ्यायची आणि पट्टीच्या सहाय्याने ना एक वरतून अशी तिरपी रेष मारायची. बघा याप्रमाणे आपण एक तिरपी रेष मारून घेऊ आणि खाली सुद्धा आपण आहे ना खाली गळ्यापासून खाली एक इंच घेतलंय आणि तिथे सुद्धा अशी तिरपी रेषा मारली. तर ही रेषा आपण थोडी डार्क करून घेऊ, कारण आपल्याला दुसऱ्या बाजूने ती रेषा वठवायची आहे. मग ती बघा ती कशी करायची. आता आपण पुन्हा कपडा सरळ केला आणि अशी घडी मारून त्याच्यावरती थोडा हाताने असं प्रेस करून घ्यायचंय. त्याच्याने काय होईल, तो खडू उम-, उमटले जाईल. तर बघा ह्याप्रमाणे तो उमटलाय, त्याच्यावर सुद्धा आपण खडूने पुन्हा एकदा डार्क करून घेऊ, म्हणजे आपला हा पंचकोनी गळ्याचा आकार तयार झाला. आपण ही समोसा लेस घेतली मैत्रिणींनो, तुम्ही कोणतीही लेस घेऊ शकता. तर बघा ही समोसा लेस घेतली, ती अशी ठेवायची आणि त्याच्या कडेने आपल्याला शिलाई मारायची. त्या लेसच्या दोन्ही बा-, कडेवरती आपल्याला ही शिलाई मारायची. बघा इथे कपडा छोटीशी चून पाडायची किंवा व्यवस्थित असा वळवून घ्यायचा आहे. एकदम नाजूक अशी चून पाडली की तिथे कोना निघेल, म्हणजे व्यवस्थित तो गळा आपला दिसेल. तर बघा ह्याप्रमाणे जिथे जिथे आपले कोणे आले तिथे आपण एकदम नाजूक अशी चून टाकून लेसला आणि मग ती फिरवून घ्यायची. मग त्याच्याने आपला आकार पण सुंदर येईल आणि गळा पण छान दिसेल. बघा जी जास्त लेस आहे आपण ती कट करून घेतली. पुन्हा एकदा आपल्याला त्या लेसला शिलाई मारायची, तर ह्या साईडनी पण शिलाई मारून घ्यायची, म्हणजे काय होईल, लेस, लेसची फिनिशिंग छान येईल, छान पण बसेल.
वरती उचकणार नाही, त्याच्यामुळे आपण त्या दोन शिलाई मारल्या. लेसच्या दोन्ही कडेला दोन शिलाई मारून घ्यायच्या आहे. अगदी सावकाश आणि व्यवस्थित असे आपल्या शिलाई मारून झाल्या पाहिजे, त्याच्यानेच आपला गळा परफेक्ट असं तयार होणार आहे मैत्रिणींनो. पण तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. बघा आणखी एक आपण परत दुसरा एक लेसचा तुकडा घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा आपण अशी लावून घेणार आहे. बघा त्याच्याने काय होईल, आपली अशी नागमोडी डिझाईन मध्ये पण तयार होईल, पॅच बनवल्यासारखी ती डिझाईन पण तयार होणार आहे आपली आणि छान पण दिसणार आहे. बघा ही सुद्धा लेस लावताना आपण आहे ना ते कोपऱ्या व्यवस्थित पकडायचे, तिथे चून टाकायची एक नाजूक आणि दोन्ही कडेला लेसच्या आपल्याला ती शिलाई मारून घ्यायची. अगदी व्यवस्थित असं सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगते, शिकवते. कमेंटमध्ये मला नक्की सांगायचे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, डिझाईन कशी वाटली. हे बघा अगदी सावकाश असं आपण तिथे कपडा वळवून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपण ती लेस कंटिन्यू करणार आहे. बघा ह्याप्रमाणे पुन्हा एकदा ह्या कोण्यामध्ये छोटीशी एक चून टाकून पुन्हा सरळ लेस पकडून आणि पुन्हा एक टीप मारून घ्यायची आपल्याला. अगदी सुंदर असा आपला गोल गळा आणि पंचकोनी गळा सुद्धा तयार झाला मैत्रिणींनो. म्हणजे एकाच ब्लाऊजला आपण दोन गळे बनवलेत अगदी सुंदर असे. या लेसच्या सुद्धा कडेने आपण एक टीप मारून घेणार आहे. लेसच्या दोन्ही बाजूने टीप मारली ना तर लेस व्यवस्थित बसते, तरंगत नाही. हे बघा ह्याप्रमाणे आपण ही टीप मारून पूर्ण करणार आहे. बघा आपली ती टीप सुद्धा पूर्ण झाली. आता आपल्याला लावायचे लटकन. त्याच्यासाठी काय करायचं, आपण अडीच इंच मोजून घ्यायचंय. वरतून खाली हे अडीच इंच आपण मोजायचंय. दोन्ही बाजूने अडीच इंच मोजून घेतलं आणि एक सुंदर असे आपण लटकन बनवले. त्या लटकनला सुद्धा आपण तीच लेस वापरलेली आहे. दुसरे लटकन आपण लावून घ्यायचं मैत्रिणींनो ह्याचप्रमाणे. बघा आपले लटकन लावून झाले. आता पूर्ण डिझाईन आपली तयार झाली मैत्रिणींनो. डिझाईन कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. ही बघा आपली सुंदर अशी डिझाईन झाली तयार.
मग मैत्रिणींनो, कशी वाटली आपली आजची डिझाईन? अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगितले डिझाईन कशी बनवायची ते. पण तुम्ही नक्की ट्राय करा आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.